सेवाग्राम ग्रामपंचायतीसाठी आमदार राजेश बकाने यांचा पुढाकार, वीस कोटीच्या निधीसाठी अजितदादांकडे ठाम मागणी. महात्मा गांधीच्या पदस्पर्शानं पावन झालेला सेवाग्राम परिसराचा विकास हा फक्त वर्धा जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत शेकडो कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असला तरी जुन्या सेवाग्राम वस्तीत कोणतेही ठोस विकास काम झाले नाही. ही बाब आमदार राजेश बकाने यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर ठामपणे अधोरेखित केले. आमदार बकाने म्हणाले, सेवाग्राम विकास आराखडा हा सेवाग्रामच्या नावानं असताना सेवाग्राम ग्रामपंचायतीच्याच नागरिकांना विकासापासून वंचित ठेवणं अन्यायकारक आहे. ग्रामस्थांनी सुचवलेली पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, मलनिस्सारण, सामाजिक उपक्रमांची केंद्र यांचा समावेश विकास आराखड्यात करून त्यासाठी स्वतंत्र निधी मिळाला पाहिजे. याच पार्श्वभूमीवर आमदार बकाने यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे थेट पाठपुरावा करून सेवाग्राम ग्रामपंचायतीसाठी वीस कोटी रुपये निधीची मागणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्यातील विविध कामांचा आढावा घेतला. त्यावेळी आमदार राजेश बकाने यांनी केली. अजितदादांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं आहे.